लोकसभा निवडणूक आता शेवटच्या टप्प्याकडे आली आहे. सहाव्या टप्प्याचं मतदान पार पडलंय. सहा टप्प्यात लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस पैकी चारशे शहाऐंशी जागांवर मतदान प्रक्रिया संपलेली आहे. यानंतर सातवा टप्पा एक जूनला पार पडेल, ज्यामध्ये सत्तावन्न जागांवर मतदान होणार आहे. सहाव्या टप्प्यात आधी सत्तावन्न जागांवर मतदान प्रक्रिया पार पडणार होती, पण जम्मू काश्मीरमधील अनंतनाग राजौरी मतदारसंघाची निवडणूक जी सात मे रोजी पार पडणार होती ती पुढे ढकलून सहाव्या टप्प्यात घेण्यात आली. त्यामुळं सहाव्या टप्प्यात आता अठ्ठावन्न जागांवर मतदान पार पडलं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सहाव्या टप्प्यासाठी सत्तावन्न पूर्णांक सात टक्के मतदान झालं होतं. राज्यानुसार विचार केला तर सर्वाधिक जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के मतदान पश्चिम बंगालमध्ये झालंय, तर बिहारमध्ये सर्वात कमी बावन्न पूर्णांक चोवीस टक्के मतदान झालंय. जम्मू काश्मीरच्या एकमेव जागेवर एकावन्न पूर्णांक पस्तीस टक्के मतदान झालंय. आता या अठ्ठावन्न जागांची दोन हजार एकोणीस साली काय स्थिती होती? कोणत्या पक्षाकडं किंवा आघाडीकडं किती जागा होत्या? या टप्प्यात कोण कोणत्या राज्यात आणि जागांवर तगडी लढत पाहायला मिळाली? आणि एकंदरीत सहावा टप्पा एनडीए आणि इंडिया आघाडीसाठी किती महत्त्वाचा होता, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सहाव्या टप्प्यात हरियाणा, दिल्ली आणि जम्मू काश्मीर राज्यातील निवडणूक प्रक्रिया संपली आहे. आता एक जूनला फक्त उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिसा या उत्तर आणि पूर्व भागातील राज्यांमध्ये काही जागांवर, तर पंजाब आणि हिमाचल प्रदेश या उत्तरेकडील राज्यातील सर्व जागांवर आणि चंदीगडच्या एका जागेवर मतदान प्रक्रिया बाकी आहे. राज्यानुसार विचार केला तर सहाव्या टप्प्यात दिल्लीतील सर्वच्या सर्व सात जागांवर आणि हरियाणातील सर्व दहा जागांवर मतदान पार पडलंय. त्यानंतर उत्तर प्रदेशमधील चौदा, बिहार आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी आठ, ओडिसामध्ये सहा, झारखंडमध्ये चार, तर जम्मू काश्मीरच्या एका जागेवर मतदान पार पडलंय. या राज्यांमध्ये कोणी किती जागा लढवल्यात? तर अठ्ठावन्न पैकी सर्वाधिक चोपन्न जागा मायावती यांचा बहुजन समाजवादी पक्षानं लढल्यात. त्यानंतर भाजप एक्कावन्न, Congress पंचवीस, समाजवादी पक्ष बारा, टीएमसी नऊ, बीजेडी सहा, आम आदमी पक्ष पाच, राजद चार, जेडीयू चार, ऑल झारखंड स्टुडंट्स युनियननं एका जागेवर उमेदवार दिला होता. आघाड्यांचा विचार केला तर एनडीए आघाडीनं अठ्ठावन्न पैकी छप्पन्न जागा लढवल्यात, तर इंडिया आघाडीनं सेहेचाळीस जागांवर उमेदवार दिले होते. एनडीए किंवा इंडिया आघाडीचा भाग नसलेले तृणमूल काँग्रेसनं नऊ जागा लढवल्या, तर बीजू जनता दलानं सहा जागा लढल्यात. आता या अठ्ठावन्न जागा लढलेल्या उमेदवारांची माहिती घेतली तर अठ्ठावन्न जागांसाठी आठशे एकोणनव्वद उमेदवार मैदानात होते. दिल्ली आणि हरियाणातील सर्वच्या सर्व जागांवर मतदान होत असल्यामुळं इथं सर्वाधिक उमेदवार मैदानात होते. दिल्लीतील सात जागांसाठी एकशे बासष्ट तर हरियाणातील दहा जागांसाठी दोनशे तेवीस उमेदवार मैदानात होते. एकूण उमेदवारांपैकी जवळपास एकशे त्र्याऐंशी उमेदवारांवर गुन्हेगारी खटले दाखल होते, तर तीनशे त्रेचाळीस उमेदवार हे करोडपती होते. चारशे पंच्याण्णव उमेदवार हे पदवीधर होते, तर चौऱ्याण्णव महिला उमेदवार या मैदानात होत्या. आता या अठ्ठावन्न जागांवर दोन हजार एकोणीस साली काय स्थिती होती तेही पाहूयात. तर सहाव्या टप्प्यात ज्या अठ्ठावन्न जागांवर मतदान पार पडलंय त्यापैकी दोन हजार एकोणीस साली एनडीएनं पंचेचाळीस जागा जिंकल्या होत्या, तर इंडिया आघाडीनं पाच जागांवर बाजी मारली होती. तर दोन्ही आघाड्यांचा भाग नसलेल्या टीएमसी आणि बीजेडीनं आठ जागा जिंकल्या होत्या.
पक्षांचा विचार केला तर सहाव्या टप्प्यातील अठ्ठावन्न जागांपैकी दोन हजार एकोणीस साली भाजपनं त्रेपन्न जागा लढवल्या होत्या, तर चाळीस जागांवर विजय मिळवला होता. काँग्रेसनं चौवेचाळीस जागांवर उमेदवार उभे केले होते, मात्र त्यांना शून्य जागा मिळाल्या होत्या. भाजपनं लढवलेल्या त्रेपन्न जागांपैकी सत्तेचाळीस जागांवर त्यांचा वोट शेअर चाळीस टक्केपेक्षा जास्त होता, तर काँग्रेसच्या चौवेचाळीस जागांपैकी फक्त एका जागेवर त्यांचा वोट शेअर चाळीस टक्क्यांच्या वर होता. यावरून काँग्रेस समोरचं आव्हान लक्षात येतं. विजयाची मार्जिन पाहिली तर भाजपनं जिंकलेल्या चाळीस जागांपैकी एकोणतीस जागांवर त्यांचं विजयाचं मार्जिन हे सरासरी दहा टक्क्यांपेक्षा जास्त होतं, तर अकरा जागांवर विजयाचं सरासरी मार्जिन हे दहा टक्क्यांच्या आत होतं. त्यामुळे काँग्रेसला सहाव्या टप्प्यात देखील आव्हानांचा डोंगर चढायचा होता असं दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजपला एकतर दोन हजार एकोणीसची कामगिरी रिपीट करायची आहे आणि अधिकच्या जागा जिंकायच्या असतील तर कामगिरी सुधारायची देखील आहे. पण भाजप आणि काँग्रेस किंवा एनडीए किंवा इंडिया आघाडीला कामगिरी सुधारण्याची कुठे कुठे संधी आहे? तर सहाव्या टप्प्यातील अठ्ठावन्न जागांचा राज्यानुसार विचार केला तर दिल्लीमध्ये भाजपनं दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सर्वच्या सर्व सात जागा जिंकल्या होत्या. त्यामुळं भाजपसमोर पुन्हा एकदा सर्वच्या सर्व सात जागा जिंकण्याचं आव्हान आहे. दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये काँग्रेस आणि आपमध्ये होणाऱ्या मतांच्या विभाजनाचा फायदा हा भाजपला होत होता, पण यावेळी काँग्रेस आणि आम आदमी पक्ष हा आघाडीमध्ये लढतोय. त्यामुळं दिल्लीतील लढत आता इंटरेस्टिंग झाली आहे. दिल्लीतील सात पैकी चार जागा आपने लढल्या, तर काँग्रेसनं तीन जागांवर उमेदवार दिले होते. आम आदमी पक्ष कल्याणकारी योजना आणि अरविंद केजरीवाल यांना झालेल्या अटकेच्या मुद्द्यावरून असलेल्या सहानुभूतीच्या आधारे निवडणुकीला सामोरे गेला, तर भाजपनं आप आणि अरविंद केजरीवाल यांच्यावर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप आणि त्यानंतर राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल यांना मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी झालेल्या मारहाणीच्या प्रकरणावरून प्रचार तापवला. महिला मतदार हे प्रामुख्यानं आपला मतदान करतात असं विविध सर्वेमधून दिसून आलंय, पण स्वाती मालीवाल या प्रकरणामुळं हे मतदार आपपासून दूर जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याशिवाय दिल्लीमध्ये गेल्या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये स्प्लिट वोटिंग पाहायला मिळाली आहे. म्हणजे लोकसभेला भाजपला तर विधानसभेला आपला मतदान करण्याचा मतदारांचा कौल आहे. यावेळी देखील तोच ट्रेंड पाहायला मिळाला तर भाजपला पुन्हा एकदा सर्वच्या सर्व सात जागा जिंकण्याची संधी आहे. दिल्ली शेजारील हरियाणामध्ये देखील यावेळी कट टू कट फाईट आहे. भाजपला इथं शेतकरी असंतोष, महिला पैलवानांचं आंदोलन आणि राज्य आणि केंद्र पातळीवरच्या डबल अँटी इन्कम्बन्सीला सामोरं जायचंय. यासोबतच भाजपनं आयात उमेदवारांना तिकीट दिल्यामुळं भाजपचं केडर देखील नाराज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळं भाजप इथं सध्या कठीण परिस्थितीत आहे. पण भाजपला फायदा होऊ शकतो तो मतविभाजनाचा. भाजप हरियाणामध्ये जाट इतर समाजाचं राजकारण करतं, तर काँग्रेसचा प्रमुख मतदार हा जाट समाज आहे. पण जाट समाजाची मतं काँग्रेस, जननायक जनता पार्टी आणि इंडियन नॅशनल लोकदल या पक्षांमध्ये विभागली जातात, ज्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. मात्र यावेळी जाट, दलित आणि मुस्लिम हे काँग्रेसच्या पाठीशी राहतील असं बोललं जातंय, जे एकूण मतदारांच्या तुलनेत जवळपास पन्नास टक्के आहेत. त्यामुळं यावेळी भाजपला काही जागांवर फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
यानंतर उत्तर प्रदेशात सहाव्या टप्प्यात चौदा जागांवर मतदान पार पडलंय. दोन हजार एकोणीस साली भाजपनं यापैकी बारा जागा जिंकल्या होत्या, पण या जागांवर विजयाची मार्जिन ही सरासरी दहा टक्क्यांपेक्षा कमी होती. म्हणजे या जागांवर अटीतटीचा सामना होता. सहाव्या टप्प्यात युपीतील पूर्व भागात मतदान झाले, जिथं दलित समाजाची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे बसपाच्या कामगिरीवर इथं सर्वांची नजर असणार आहे. बसपानं इथं चांगली कामगिरी केली तर त्याचा फटका इंडिया आघाडीला बसू शकतो. भाजपनं इथं सुहेलदेव भारतीय समाज पक्ष, निषाद पक्ष आणि अपना दल यांच्यासारख्या छोट्या पक्षांसोबत युती करून जास्त डॅमेज होणार नाही याची काळजी घेतली आहे. तर समाजवादी पक्षानं नॉन यादव, ओबीसी आणि जाटव समाजाला आकर्षित करण्यासाठी या समाजातील अधिक उमेदवार दिलेत. त्यामुळं युपीमधील या जागांवरची लढाई आता महत्त्वपूर्ण राहणार आहे. यानंतर बिहारमध्ये सहाव्या टप्प्यात ज्या आठ जागांवर मतदान पार पडलं त्यापैकी दोन हजार एकोणीसला सर्वच्या सर्व आठ जागा एनडीएनं जिंकल्या होत्या. चार जागांवर भाजप, तीन जागांवर जेडीयू तर एका जागेवर लोकजनशक्ती पार्टी जिंकली होती. पण यावेळी मात्र चित्र वेगळं दिसू शकतं. तेजस्वी यादव यांनी उपस्थित केलेला बेरोजगारीचा मुद्दा तरुणांमध्ये गाजतोय, त्यामुळे तरुण मोठ्या प्रमाणात त्यांच्या सभांना हजेरी लावताना दिसतायत. यानंतर तेजस्वी यादव हे त्यांच्या यादव आणि मुस्लिम या पारंपरिक वोट बँकेशिवाय इतर मतदारांना देखील साथ घालताना दिसलेत. याशिवाय एनडीए मधील जेडीयू आणि एलजेपी पक्षात दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमुळे दुरावा आलेला आहे. तसंच नितीश कुमार सातत्यानं भूमिका बदलत असल्यामुळं त्यांच्याभोवती देखील संशयाचं वातावरण आहे, ज्याचा एकूण फटका एनडीएला बसू शकतो. यानंतर सहाव्या टप्प्यात बंगालमध्ये ज्या आठ जागांवर मतदान झालं त्यापैकी पाच जागा भाजपनं जिंकल्या होत्या, तर तीन जागांवर टीएमसीनं बाजी मारली होती. पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते सुवेंदू अधिकारी याच भागातून येतात. दोन हजार वीस मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. अधिकारी परिवाराचं या भागात चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळे भाजपला यावेळी इथं चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा आहे. याच टप्प्यात बंगाल शेजारील ओडिसा आणि झारखंडमध्ये देखील दहा जागांवर मतदान पार पडलंय. इथंही भाजपला कामगिरी रिपीट करण्याची किंवा ती सुधारण्याची संधी आहे. त्यामुळे एकंदरीत विचार केला तर सहाव्या टप्प्यात ज्या अठ्ठावन्न जागांवर मतदान पार पडलं त्यापैकी भाजपला फक्त हरियाणात जागा गमावण्याची भीती आहे, तर इतर ठिकाणी त्यांच्या जागा एकतर स्थिर राहतील किंवा वाढतील अशी शक्यता आहे. याचा अर्थ भाजपला रोखायचं असेल तर सहाव्या टप्प्यात पार पडलेल्या जागांवर Congress आणि इंडिया आघाडीला कामगिरी सुधारावी लागणार आहे. आता ती सुधारली की नाही हे चार जूनला समजू शकेल. सहाव्या टप्प्यातील अठ्ठावन्न जागांबाबत तुमचे काय अंदाज आहेत? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोल व्हिडिओला सबस्क्राईब करा.